Gramastha live आपलं स्वागत. मी ग्रामस्थ लाईव्हचा संपादक किसनराव जोरवेकर. आज ज्या जागेवर मी उभा आहे तो ऐतिहासिक असा डॉक्टर पूर्णपात्रे बॅडमिंटन हॉल आहे. या बॅडमिंटन हॉलचं उद्घाटन 21/2/1965ला झालेलं आहे. हा हॉल आणि ही जागा एक ऐतिहासिक जागा आहे. या जागेवर, या बॅडमिंटन हॉलमध्ये या महाराष्ट्राला चांगले खेळाडू, बॅडमिंटन खेळाडू या ठिकाणी देण्यात आलेले आहे. याच जागेवर डॉक्टर महाजन असतील, नागेश सामंत असतील, सुभाष पूर्णपात्रे असतील, यांच्यासारखे चांगले खेळाडू या ठिकाणी खेळले आणि त्यांनी नावलौकिक देखील या ठिकाणी कमवलेलं आहे. पण या जागेची अवस्था आज जर आपण पाहिली तर अतिशय भग्न अशी ही इमारत झालेली आहे. इमारतीचे कौलं त्या ठिकाणी गेलेले आहे. बॅडमिंटन हॉल गेल्या 10-15 वर्षापासून बंद आहे. समोर त्या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी या बॅडमिंटन हॉलच्या भिंत पाडण्यात आलेली आहे आणि या ठिकाणावरून जी जागा तयार करण्यात आलेली तिथून या ठिकाणी प्रवेश केला जातो. या जागेवर, या बॅडमिंटन हॉलच्या समोर जे काही ग्राउंड आपल्याला दिसतं त्या ग्राउंडवर अनेक खेळाडू त्या ठिकाणी खेळायचे. रोज संध्याकाळी आणि सकाळी या ठिकाणी बॅडमिंटन खेळण्यासाठी या ठिकाणी चांगले खेळाडू यायचे, प्रतिष्ठित यायचे, डॉक्टर यायचे, वकील यायचे, व्यापारी यायचे. आज गेल्या 10 वर्षा 15 वर्षापासून हा बॅडमिंटन हॉल आणि ही जागा बंदिस्त झालेली आहे. जागेच्या अनेक ठिकाणी भिंत पडलेली आहे. या ठिकाणी खाजगी लोक आतमध्ये येतात, काही अवैध धंदे देखील या ठिकाणी चालतात. मला जी माहिती मिळाली की या ठिकाणी रात्रीच्या वेळी अवैधरित्या दारू विकली जाते, जुगार खेळला जातो. या ठिकाणी 6 ट्रस्टी असल्याचं मला समजलं. या ट्रस्टींची नावंही मला कळाली, पण मी ती नावं या ठिकाणी जाहीर करणार नाही, कारण त्यांची नावं जाहीर केली तर त्यांच्या अकार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होईल.
ज्या उद्देशाने हा बॅडमिंटन हॉल तयार करण्यात आला किंवा उभारण्यात आला, ज्यांनी या बॅडमिंटन हॉलसाठी जागा दिली त्यांचे सारे जे काही स्वप्न होते ते या ठिकाणी धुळीस मिळाले. आज चाळीसगाव शहरामध्ये या ठिकाणी बॅडमिंटन खेळायची ज्यांना आवड आहे अशा लोकांसाठी चांगली जागा या ठिकाणी उपलब्ध असूनही, चांगला हॉल उपलब्ध असूनही त्याचा उपयोग होत नाही. मला ट्रस्टींना सांगायचं आहे की आपण फक्त नावापुरते ट्रस्टी राहू नका. या ठिकाणी या बॅडमिंटन हॉलचं आणि या जागेचं जे पूर्वीचं वैभव होतं ते वैभव पुन्हा प्राप्त करून द्या. काही अडचणी असतील तर या ठिकाणी मिटिंग घ्या आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने गावातल्या खेळाडूंना बोलवा, प्रतिष्ठित नागरिकांना बोलवा आणि या ग्राउंडच्या आणि बॅडमिंटन हॉलच्या संदर्भाच्या समस्या असतील त्या त्यांच्या पुढं मांडा. आणि हे एवढं ऐतिहासिक असं जे काही हा हॉल आहे, ही जी जागा आहे, या जागेच्या संदर्भात आणि हॉलच्या संदर्भात पुन्हा एकदा या ठिकाणी बॅडमिंटन खेळाडू कसे पुन्हा खेळायला येतील आणि हे जे काही बॅडमिंटन खेळाडूच्या संदर्भातलं चाळीसगावचं जे वैभव आहे ते पुन्हा पूर्ववत कसं होईल याची आपण काळजी घ्या.